खरं म्हणजे देशाचे माजी पंतप्रधान आणि ज्येष्ठ नेते या देशामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात आर्थिक सुधारणा केल्या अशा मनमोहन सिंगजींच्या शोक प्रस्तावाच्या दिवशी असा गोंधळ होईल असं वाटलं नव्हतं. तथापि माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढंच सांगू इच्छितो की आपण मंत्री महोदयांच्या संदर्भात जे मांडता आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे. त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील.
मानतो. माननीय राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरता जमलेले महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
परिषद सदस्य यांनी मांडलेल्या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावास मी अनुमोदन देत आहे.
विक्रम काळे.
माननीय प्रवीण दरेकर विधान परिषद सदस्य यांनी मांडलेल्या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावास मी अनुमोदन देत आहे.
प्रस्ताव असा आहे की माननीय राज्यपालांनी केलेल्या अभिभाषणाबद्दल आम्ही या अधिवेशनाकरिता जमलेले महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चा मंगळवार दिनांक चार मार्च व बुधवार दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येईल. माननीय राज्यपालांच्या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावास एका सदस्यास दहा पेक्षा अधिक सुधारणा देता येत नाहीत अशी तरतूद महाराष्ट्र विधान परिषद नियम एकोणसाठ मध्ये करण्यात आली आहे. त्यास अनुसरून सर्व विधान परिषद सदस्यांना असे कळविण्यात येते की ज्या सदस्यांना आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावास सुधारणा द्या द्यावयाच्या असतील त्यांनी सुधारणा कटाक्षाने सॉफ्ट कॉपीमध्ये ईमेलवरती सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत पोहोचतील या बेताने पाठवाव्यात. विहित वेळेत प्राप्त न झालेल्या किंवा ऑफलाईन पद्धतीने प्राप्त होणाऱ्या सुधारणा कार्यवाहीतून वगळण्यात येतील. तसेच सर्व विधान परिषद सदस्याकरता माननीय राज्यपालांच्या दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या अभिभाषणाची प्रत या सचिवालयाच्या W W dot M L S dot O R G dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येत आहे. आभार प्रदर्शन प्रस्तावास सदस्याकडून देण्यात येणाऱ्या सुधारणांच्या पुस्तिकेचे वितरण सन्माननीय सदस्यांना त्यांच्यासाठी राखीव असलेल्या टपालखानाद्वारे माननीय राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेच्या पहिल्या दिवशी करण्यात येईल. याबाबतचे पत्रक भाग दोन या सचिवालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
सभापती महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या
पुरवणी मागण्या सभागृहाला सादर करीत आहे.
सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या पुरवणी मागण्या सभागृहाला सादर करण्यात आल्या आहेत. सदर पुरवणी मागण्यांचा विवरण पत्राच्या प्रती सदस्यांसाठी राखून ठेवलेल्या टपालखानाद्वारे वितरित करण्यात येत आहेत. सदर प्रकाशन विधिमंडळाच्या W W dot M L S dot O R G dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल.
विधान परिषदेने संमत केलेल्या विधेयकांना विधानसभेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्यास जाहीर करण्यात येईल. विधान परिषदेने संमत केलेल्या खालील विधेयकांना
विधान परिषदेने संमत केलेल्या विधेयकांना विधानसभेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालाची अधिसंमती मिळाल्यासंबंधीची यादी सचिव वाचून दाखवतील.
विधान परिषदेने संमत केलेल्या खालील विधेयकांना विधानसभेची संमती मिळाली. एक, सन दोन हजार चोवीसची विभाग विधान परिषद विधेयक क्रमांक नऊ महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. दोन, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधान विधान परिषद विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. तीन, सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. चार, सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना विनियमन सुधारणा दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. ब, खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली. एक, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बावीस महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती राज्यसभे राज्य विधानसभेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांमध्ये विवक्षित जिल्हा परिषदांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व त्यांच्या विषय समित्यांचे सभापती आणि विवक्षित पंचायत समित्यांचे सभापती व उपसभापती पदांच्या निवडणुका तात्पुरत्या पुढे ढकलणे विधेयक दोन हजार चोवीस. दोन, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तेवीस महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायती व औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. तीन, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था प्रभादेवी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. चार, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छव्वीस महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. पाच, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावीस महाराष्ट्र धारण जमिनी तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. सहा, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठावीस महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराणवस्तुशास्त्रविषयक स्थळे व अवशेष सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. सात, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणतीस हैदराबाद इनामे व रोख अनुदान रद्द करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. आठ, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक तीस महाराष्ट्र वस्तू सेवा कर सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. नऊ, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकतीस महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस. दहा, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक बत्तीस महाराष्ट्र मूल्यवर्धित कर सुधारणा व विधिग्राहीकरण विधेयक दोन हजार चोवीस.
त्याला आपण
अकरा, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पस्तीस महाराष्ट्र तृतीय पुंडी विनियोजन विधेयक दोन हजार चोवीस. बारा, सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस महाराष्ट्र राष्ट्रीय विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस.
सभापतींनी सभापती तालिका नामनिश्चित करणे.
महाराष्ट्र विधान परिषद नियम आठच्या पोटम नियम एक अन्वये मी खालील सदस्यांची सभापती तालिकेवर नामनियुक्ती करतोय. श्री निरंजन डावखरे, श्रीमती श्रीमती चित्रा वाघ, श्री कृपाल तुमाने, श्री अमोल मिटकरी, श्री राजेश राठोड, श्री सुनील शिंदे.
शोक प्रस्ताव.
शोक प्रस्ताव आहे ना? हा, सभापती कुठे आहे? अरे माझा प्रस्ताव कुठे आहे? दिलाच नाही त्यांनी, मोठ्या अक्षरात लिहिला होता तो. विरोधी पक्ष नेते,
सभापती महोदय, मी एका मुद्द्याकडं तसा आपल्या सभागृहाचा आपल्या आपल्या सभागृहाचा जरी मुद्दा नसला तरी राज्याचं मंत्रिमंडळ या विषयानं संबंधित विषय आहे. राज्याचे एक मंत्री असणारे कृषी मंत्री यांना यांना त्याच्या आधी नाही, मी शोक प्रस्तावाच्या आधी मी बोलू द्यायची विनंती केली आपल्याला.
शोक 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 प्रस्ताव आहे.
मला खुलासा मागतो मी सभागृहाकडून.
विनंती जरी केली असली
सभापती महोदय, माझा माझा जास्त आग्रह नाही.
परंतु आपण अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी
सभापती महोदय,
विधानसभेच्या सदस्याच्या संदर्भामधला विषय आहे तो खालच्या सभागृहात होईल ना, आणि आपल्याला बोलायचं असल्यास उद्या बोलता येईल.
सभा माझा जास्त आग्रह नाही आहे. सभागृहाच्या नेत्यांनी खुलासा केला तरी चालेल. माझं म्हणणं असं आहे की एक मंत्री आहे, कृषी मंत्री, यांना शिक्षा झालेली आहे, एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही.
आपल्याला माननीय विरोधी पक्षनेते, आपल्याला हा प्रस्ताव विधानसभेत मांडता येईल.
दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे. तर सरकारची याच्यात भूमिका काय? सरकारची याच्यात भूमिका काय? जरा सभागृहाने सरकारने जर
शोक आपण विधान
मी शोक हे बा शोक प्रस्तावानंतर बोलतोय ना, म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे. परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय.
तरी पण विरोधी पक्षनेते, आपण जो प्रस्ताव मांडला आहे ते विधानसभेत आपण जी काही सूचना किंवा जी काही इन्फॉर्मेशन आपण सभागृहाला ज्ञात करून देत आहात तो ते सन्माननीय सदस्य आणि मंत्री खालच्या सभागृहाचे आहेत, तो विषय खालच्या सभागृहात येईल आणि आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला देखील दोन्ही हाऊसचा दोन्ही हाऊसचा मंत्री असतो, परंतु सदस्य खालच्या सभागृहाचे असल्या कारणानं आपल्याला हा विषय दुसऱ्या आयुधाच्या मार्फत देखील मांडता येईल. सभागृहाचे नेते उपस्थित आहेत. नाही, नाही, आप- आपल्याला शोक प्रस्ताव आहे. मला वाटतं माननीय विरोधी पक्षनेते, मला असं वाटतं की शोक प्रस्ताव आहे आणि शोक प्रस्तावामध्ये देशाचे पंतप्रधान माननीय मनमोहन सिंगच्या संदर्भात आणि आपल्याही सभागृहाचे सदस्य आहेत.
सभापती महोदय.